8 दिवसापूर्वी ससून हॉस्पिटलमध्ये जो स्कॅम झाला होता तो स्कॅम सर्वांना माहिती आहे. त्या स्कॅममध्ये काय झालं होतं तर एक डॉक्टर आहे, तो डॉक्टर ससूनचे जे काही पेशंट आहेत, जे बेवारस पेशंट आहेत, त्या बेवारस पेशंटला कुठंतरी रात्रीच्या वेळी म्हणजे वेगवेगळ्या अशा ठिकठिकाणी नेऊन सोडायचं, जेणेकरून ह्या पेशंटचा त्रास जो आहे तो डॉक्टरांवरती कमी होईल. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा जे काही उघडकीस आणलं होतं दादासाहेब गायकवाड आणि रितेश गायकवाड यांनी, या त्यांची जी काही मागणी होती की त्या डॉक्टरांवरती कारवाई व्हायला पाहिजे, ती कारवाई अजून त्यांच्यावरती झाली नाही. आणि हे जे काही कार्यकर्ते आहेत ते आमरण उपोषणाला या ससून हॉस्पिटल समोर बसलेले आहेत. दादा, आमरण उपोषणाला तुम्ही बसलेले 2 दिवस झाले, तुमची तब्येत खालावलेली आहे आणि एक तुमची जेन्युइन मागणी होती, ती मागणी अशी होती की ज्या डॉक्टरने हा घोटाळा केलाय, ज्या डॉक्टरनी त्या पेशंटचे हाल केले, त्या डॉक्टरला तुम्ही निलंबित करा. काय तुमच्या मागणी होत्या आणि तुमच्या मागण्या पूर्ण केल्यात का?
फक्त निलंबितच करा नाही तर संबंधित डॉक्टरांचं जे दोघं डॉक्टर आहेत यांचं कायमस्वरूपी सनद जी आहे डॉक्टरांची ती रद्द करण्यात यावीत आणि त्या त्या ज्या विभागामध्ये ते काम करत होते, कर्तव्यावर होते, त्यातील जे विभाग प्रमुख डॉक्टर आहेत संबंधित विभागाचे, त्या डॉक्टरला देखील निलंबित करण्यात यावं. त्यानंतर RMO जे आहेत संबंधित विभागाचे डॉक्टर आधीचे, त्या डॉक्टरांना देखील निलंबित करण्यात यावं. त्यानंतर अधीक्षक जो आहे यल्लाप्पा जाधव हे त्या पदाच्या सक्षमतेचे नसताना देखील, ते उपप्राध्यापक असताना देखील त्यांना अधीक्षक हे पद दिलेलं आहे. यांच्या पदाच्या याच्यानुसार, यांच्या आशीर्वादामुळेच खालचे जेवढेही लोक आहेत हे लोक अशा प्रकारे बेवारस लोकांना फेकून देत आहेत. आणि त्या अधीक्षकाला जर कुणाचा आशीर्वाद असेल तर तो आहे डीन एकनाथ पवार साहेबांचा. तर एकनाथ पवार आदेश, एकनाथ पवार, पुन्हा ते यल्लाप्पा जाधव, RMO, संबंधित खात्याचे RMO आणि संबंधित खात्याचाच जो विभाग प्रमुख आहे तो आणि खालचे ते दोघंजण आहेत आधी आणि त्याचा सहकारी, यांच्यावरतीच अपहरणाचा गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावरतीच खुनाचा प्रयत्न म्हणून गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावरतीच आपल्या पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर केला म्हणून गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावरतीच अजून असे जे विविध गुन्हे आहेत त्यांच्यावरती ते गुन्हे दाखल करावेत अशी आमची मागणी आहे. परंतु अजून तरी तशी मागणी काही त्यांनी पूर्ण केलेली नाही.
या सगळ्या गोष्टीमध्ये राजकीय हात आहे कोणाचं तुम्हाला वाटतंय का?
अर्थातच यांना हे आज जे बसून आहेत ना, यांना राजकीय वरद आस्था असलेलेच आपले अधीक्षक यल्लप्पा जाधव हे प्राध्यापक असताना देखील त्यांना कोणाच्या आशीर्वादाने ते अधीक्षक पदावरती बसलेले आहेत. अर्थातच ह्या सगळ्यांवरती राजकीय वरदहस्तच आहे.
बरोबर. दादा, काय सांगाल, जे पेशंटला तुम्ही जे रस्त्यावरती पडलेले पेशंट असतात त्यांना तुम्ही घेऊन येताय, या ससूनच्या विश्वासावरती तुम्ही ससूनमध्ये त्यांना ॲडमिट करताय, परंतु तुम्हाला कळतंय की हेच डॉक्टर मी आणून दिलेल्या पेशंटला बाहेर नेऊन टाकतायत. या सगळ्या गोष्टीचं कळाल्यानंतर तुम्हाला किती दुःख झालं होतं किंवा काय वाटलं?
दुःख तर नैसर्गिक आहे. आपल्या कुटुंबामध्ये ज्यावेळेस एखादा सदस्य वारतो, मरतो किंवा गायब होतो, ज्याप्रमाणे दुःख होतं तसंच बेवारस लोकांना देखील आपलं म्हणणारं कोण नाही आहे. <clears throat> त्यांना मी माझा आपला म्हणत होतो, सांभाळ मी करत होतो, तेच जर अचानक गायब झाले तर नैसर्गिक दुःख होणं आहेच. परंतु माझी सरकारकडे ही मागणी आहे, महाराष्ट्र सरकारकडे, की माझ्या जवळ 80 पेशंटांचा जो गायब झालेले पेशंट आहे ससून हॉस्पिटलमधनं त्यांचा मला हिशोब देण्यात यावा किंवा हे जे 7-8 लोक जे आहेत यांना निलंबित करून यांच्यावरती अपहरणासारखा खुनाचा प्रयत्न केल्यासारखा गुन्हा दाखल करण्यात यावा.
बरोबर. म्हणजे हा एक पेशंटचं प्रकरण उघडकीस आलंय, परंतु असे 80 एक पेशंट तुम्ही दिलेले गायब झालेत असं तुम्हाला म्हणायचं?
होय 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 होय.
बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ससून हॉस्पिटल म्हणजे पुणेकरांच्या, पुण्यामध्ये जे काही गरीब लोक राहतात त्यांचं म्हणजे म्हणता येईल की आज जवळ एक व्यवस्थित स्थान आहे. या पुणेकरांसाठी काय मेसेज आहे तुमच्याकडून? इथं यायला पाहिजे, नाही यायला पाहिजे, किंवा इथल्या ट्रीटमेंटबद्दल काय मत आहे?
डॉक्टरच हैवान बनलेले आहेत. पहिल्यांदा हे घाणेरडे डॉक्टर जे आहेत, बुद्धीचे सडलेल्या बुद्धीचे डॉक्टर जे आहेत यांना सर्वप्रथम हाकलून दिलं पाहिजेत. कारण का डॉक्टर म्हणलं की गरीब गोरगरिबांसाठी असतं तो दैवत आहे, परंतु दैवत जर हैवान बनत असेल तर दुर्दैवी बाब आहे.
बरोबर. दादा, हे तुमचं उपोषण किती वेळ चालणार आहे आणि काय नक्की पुढचं काय मार्ग काय असणार?
माझं उपोषण हे माझं कायमस्वरूपी आहे. जोपर्यंत संबंधित डॉक्टरांना आधी डीन साहेबांपासून खालपर्यंत जेही डॉक्टर आहेत त्यांच्यावरती जोपर्यंत कारवाई होत नाही, गुन्हा दाखल होत नाही किंवा माझ्या 80 लोकांचं जोपर्यंत मला हिशोब देत नाही तोपर्यंत माझं हे उपोषण मरणोत्तर, जोपर्यंत मला मरण येत नाही तोपर्यंत कायमचं राहील.
बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न शेवटचा असा की त्यांच्या अधिकारी, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतली का आणि त्यांनी काय सांगितलं?
घेतली भेट माझी, पण किरकोळ लोकांनी घेतली, चिल्लर लोकांनी घेतलेली आहे.
पण हे मला पत्र ज्या व्यक्तीवरती मी गुन्हा दाखल करा म्हणून सांगतो त्या व्यक्तीचाच मला माझी दिशाभूल करणाऱ्याचं पत्र भेटलेलं आहे, तो आहे यल्लप्पा जाधव. त्या चिल्लर संघ काय मी हे करणार?
बरोबर. आपण बघितलं की जे ससूनमध्ये 4-5 दिवसापूर्वी जो स्कॅम घडला होता त्या स्कॅमचं उत्तर प्रशासनाने काहीच दिलेलं नाही आहे, त्या डॉक्टरांचं निलंबन देखील केलेलं नाही आहे. जी उपोषणकर्ते दादासाहेब गायकवाड आहेत त्यांची मागणी आहे की त्याचा जो काही कायमस्वरूपी लायसन आहे डॉक्टरकीचं ते लायसन बाद झालं पाहिजे, यल्लप्पा जाधव यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु सरकारने यावरती कुठलीही कारवाई केली नाही, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी सरकारचा हात आहे असं दादासाहेब गायकवाड यांनी सांगितलं. या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून दादासाहेब गायकवाडच नाही तर जे पेशंट इथं ससूनच्या जीवावरती येत असतात, जे लोक ससूनवरती विश्वास ठेवून येत असतात त्या प्रत्येकाला न्याय भेटेल. जे 80 बेवारस रुग्ण या ससून हॉस्पिटलमधून गायब झाले, मग त्यांच्या किडन्या चोरल्या का, त्यांचे लिव्हर चोरले का, त्यांचे डोळे चोरले का, या असे प्रकार घडलेत का, या प्रकारावरती चौकशी बसून ह्या प्रकार समोर नक्कीच आला पाहिजे. त्यामुळे हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकाला माझी विनंती आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि दादासाहेब गायकवाड जे इथं उपोषणाला बसलेले आहेत त्यांची प्रत्येकानं जसं शक्य होईल तसं प्रत्येकाने त्यांची येऊन भेट घेतली पाहिजे. आणि दादा, एक शेवटचा प्रश्न, सुरुवातीला तुम्हाला मीडियाने कव्हरेज दिलं, परंतु आता मीडिया तुमच्याकडे येत नाही. मीडियाने कुठेतरी ह्याच्यामध्ये हात काळे रंगलेत तुम्हाला वाटतंय का?
नाही. काल आज मुख्यमंत्री साहेब महोदय पुण्यामध्ये होते, त्यामध्ये <clears throat> जेही मीडियावाले आहेत ते त्या साईडला कव्हर घेण्यासाठी गेले असावेत, येतील ते माझ्याकडे.
म्हणजे बरोबर सगळं काही व्यवस्थित आहे, परंतु मीडिया काल मुख्यमंत्री साहेबाकडे गेले असल्यामुळे आली नाही. या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही कसं बघताय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि परत एकदा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जेवढा होईल तेवढा शेअर करा. धन्यवाद.